Hello, welcome everybody to Sharda Competitive Forum. Me Vrushali Honrao तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत करते. बघा, मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण 106वी घटना दुरुस्ती बघितली. ओके, आता आपल्या चर्चेत एक गोष्ट आहे, ते म्हणजे लोकसभेचे अध्यक्ष आणि लोकसभेचे उपाध्यक्ष यांची निवड आणि त्याच्याशी रिलेटेड, म्हणजे निवड म्हणण्यापेक्षा निवडणूक लोकसभेमध्ये याच्याशी रिलेटेड खूप साऱ्या गोष्टी चर्चेत सध्या सुरू आहेत. न्यूज मध्ये खूप आहे आणि ह्याच्या पदाचं आपल्याला अभ्यास आहे, कारण की परीक्षेत प्रश्न येतो, येईल, कन्सेप्ट क्लिअर असणं गरजेचं आहे. सो आताचं आपलं जे लेक्चर आहे हे पूर्णपणे कॉन्स्टिट्युशनल बेस या म्हणजे उपाध्यक्ष असू द्या किंवा अध्यक्ष असू द्या यांच्या पूर्ण पदाशी संबंधित राज्यघटनेमधली जी तरतूद आहे याच्याशी संबंधित आताचं लेक्चर आहे. म्हणजे हे कन्सेप्च्युअल लेक्चर आहे, ही गोष्ट पहिले क्लिअर डोक्यात ठेवा. याच्यामध्ये मी कोणतेही फॅक्ट्स कव्हर केलेले नाहीयेत. फॅक्ट्स म्हणजे पहिले कोण होते, दुसरे कोण होते, कोण दोन वेळा बसले, कोण एक वेळा बसलं, कारण की तो करंट रिलेटेड डेटा आहे आणि तसे प्रश्न येतात. ओके, आताचं लेक्चर हे कोर कन्सेप्टवर आधारित आहे, pure conceptual lecture basis on constitution. Is that clear? Okay, so आपल्याला हेच बघायचं आहे. छोटे छोटे मुद्दे आहेत, वाचन करत असताना खूप काय म्हणतात निष्काळजी नाही म्हणता येत, पण इझिली आपल्या नजरेखालून ते स्किप होतात. ओके, तर स्किप होणं गरजेचं नाहीये, पण आपल्याला ते परीक्षेमध्ये रिलोकेट करता येणं गरजेचं आहे. आता म्हणजे काय, तर अध्यक्ष आणि उपाध्यक्ष या दोघांबद्दल आपण इथे चर्चा करणारच आहोत. काय आहे हे मी पुढे सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला असे लेक्चर्स आवडत असतील तर लेक्चरला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि कमेंट टाका, म्हणजे फ्री आहे हे सगळं, सो वाटायला काही हरकत नाही, नाही का? सो लोकसभेतले अध्यक्ष आणि पूर्ण त्याचा अभ्यास आपण करणार आहोत बेसिस ऑन कन्सेप्ट. डन, चलो let's start. लोकसभेचे अध्यक्ष ह्याच्याशी संबंधित आता आपलं हे लेक्चर आपण सुरू करत आहोत. ओके, आता ह्या पदाची तरतूद, सगळ्यात पहिला प्रश्न काय आला, या पदाची तरतूद राज्यघटनेमध्ये कुठे गेलेली आहे? कुठे गेलेली आहे? तर दोन पीठासीन अधिकारी, ओके, म्हणजे प्रिसाइडिंग ऑफिसर्स यांची तरतूद आहे. आता मी इथे स्पेसिफिकली लोकसभेबद्दलच चर्चा करणार आहे. ओके, पण तरी सुद्धा दोन गोष्टी लक्षात घ्या, एक आहे लोकसभा, दुसरी आहे आपली राज्यसभा. ओके, लोकसभेचे जे पीठासीन अधिकारी आहेत, पीठासीन अधिकारी प्रिसाइडिंग ऑफिसर म्हणजे साध्या सरळ भाषेत लोकसभेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांच्या पदाची तरतूद कुठे केलेली आहे असा प्रश्न असेल, येस, तर याचं क्लिअरली उत्तर लक्षात घ्या मित्रांनो, ही केलेली आहे कॉन्स्टिट्यूशनच्या कलम क्रमांक 93 मध्ये. काय केलेली आहे? पदाची तरतूद केलेली आहे. ओके, मी ते लिहून ठेवते, काय आहे हे? पदाची तरतूद. ओके, आता आपल्याला कम्पॅरेटिव्ह शिकायचं नाहीये. ओके, म्हणजे ह्या लेक्चरला शिकायचं नाहीये, आपण आपल्या बॅचच्या लेक्चर्समध्ये हे नक्कीच कव्हर करतो कम्पॅरेटिव्ह लक्षात ठेवायला, पण आता आपल्याला एवढंच लक्षात ठेवायचं आहे. मग राज्यसभेचे जे आहेत, राज्यसभेचे कोण असतात? तर ते आहेत सभापती आणि उपसभापती. सभापती आणि उपसभापती यांची तरतूद कुठे केलेली आहे? तर ती राज्यघटनेमध्ये केलेली आहे, कलम क्रमांक 89. लक्षात आलाय मुद्दा? ओके, या दोन्ही ठिकाणी पदाची तरतूद केलेली आहे. ओके, आता ह्याची सुरुवात कुठे झाली? म्हणजे स्पीकर, आपण त्यांना अध्यक्ष म्हणून म्हणतो, पण लोकसभेचे स्पीकर या नावाने खूप जास्त रित्या ते फेमस आहेत किंवा आपल्याला लगेच क्लिक होतं, ओ लोकसभेचे स्पीकर आहेत का? ओके, तर यांच्या पदाची तरतूद काय झालेली बघा. फार पूर्वी ज्यावेळेस ब्रिटनच्या राजाचं म्हणजे जे आपल्यावर इंग्रजांचं राज्य होतं, तेव्हा इंग्लंडमध्ये काय होतं? हाऊस ऑफ कॉमन्स, माहितीये ना तुम्हाला, हाऊस ऑफ लॉर्ड्स आणि हाऊस ऑफ कॉमन्स. ते हाऊस ऑफ कॉमन्स जे होतं त्याच्यामध्ये बसणारे जे लोक होते ते फक्त विनंती आणि अर्ज करू शकत होते, ते कायदे करण्याचा अधिकार त्यांना नव्हता, म्हणून त्यांना हाऊस ऑफ कॉमन्स म्हटलं जायचं. आणि तिकडे बरेचसे जे विधेयक असायचे, बिल्स असायचे, तिथे चर्चा वगैरे व्हायची. मग ही चर्चा, वादविवाद जे काही असेल त्याचा जो गोषवारा आहे तो राजापर्यंत पोहोचवण्याचं जे काम आहे जो व्यक्ती करायचा त्याला स्पीकर असं म्हटलं जायचं. Is that clear? राजापर्यंत पोहोचवणारा जो व्यक्ती आहे तो आहे स्पीकर. ओके, आणि तिथून खरं तर स्पीकर म्हणजे काय लक्षात आलंय की सभेमध्ये, सभागृहामध्ये सगळे जे लोक बसतात त्यांच्या वादविवादामध्ये किंवा त्यांना चर्चेसाठी जागा उपलब्ध करून देणे, जागा म्हणण्यापेक्षा त्यांना संधी देणे, ओके, त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या सगळ्या सोडवणे, ह्याच्यासाठी असणारा व्यक्ती म्हणजे स्पीकर. आणि स्पीकर नाव का पडलं? कारण तो राजाला सुद्धा सगळं सांगायचं म्हणून. मग आता स्पीकर पासून अध्यक्षापर्यंतचा प्रवास कसा झाला हे आपल्याला पाहण्याचं गरजेचं आहे. Is that clear? Okay, तर सगळ्यात पहिले महत्वाचे म्हणजे मी तुम्हाला ही गोष्ट सांगितली. मग 1921 पर्यंत आपल्याकडे काय होतं? येस, भारताचा जो गव्हर्नर जनरल होता, म्हणजे स्पीकर म्हणजे काय ही गोष्ट तुम्हाला पहिले क्लिअर झाली का बाळांनो? स्पीकर बघा, कन्सेप्च्युअल लक्षात घ्या, ब्रिटनच्या राजाला जो हाऊस ऑफ कॉमन्स मधला सगळ्या म्हणजे सभागृहातला सगळा जो गोषवारा राजापर्यंत पोहोचवायचा तो असायचा स्पीकर. मग आता स्पीकर पासून सुरू झालेला प्रवास हा अध्यक्षापर्यंत कसा झाला? तर दुसरी स्टेप काय झालेली बघा, लक्षात घ्या. 1921 पर्यंत आपल्याकडे काय होतं?
भारताचे गव्हर्नर जनरल हे काय होते? लेजिस्लेटिव्ह काउन्सिलचे अध्यक्षपद निर्माण केले, म्हणजे अध्यक्षपदी चेअरपर्सन असायचे ते. ओके, मग 1919 मध्ये काय झालं? येस, 1919 मध्ये काय आलेलं आहे? 1919 मध्ये मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायदा आला, राईट? मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायद्यामुळे काय झालं? सेंट्रल लेजिस्लेटिव्ह असेंब्ली तयार झाली. काय तयार झालं बघा, लक्षात घ्या, 1919चा जो कायदा आहे याच्याने काय झालेलं होतं? Central Legislative Assembly. Okay, Central Legislative Assembly आली आणि इकडे सुरू झाली अध्यक्ष या पदाची किंवा या संस्थेची सुरुवात झाली असं म्हणण्यात काहीच हरकत नाही. ओके, 1921. मग इकडे 1921 ला सगळ्यात पहिल्यांदा अध्यक्ष राहिले होते फ्रेडरिक व्हाईट, 1921 ते 1925. आणि त्यावेळेस उपाध्यक्षपदी होते आपल्या संविधान सभेचे हंगामी अध्यक्ष डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा. ओके, ही फॅक्ट डिटेल आहे, हे मी एका दुसऱ्या लेक्चरमध्ये स्वतंत्र कव्हर करणार आहे. पण तुम्हाला हा प्रवास लक्षात आला. पहिले स्पीकर होता, स्पीकर पासून मग तो चेअरपर्सन झाला आणि चेअरपर्सन वरून तो अध्यक्ष हे पद तयार झालं, जे आपण आता हे केलंय लोकसभेचे अध्यक्ष किंवा स्पीकर ऑफ लोकसभा हे जे आहे त्याचा हा प्रवास आहे. म्हणजे आणि मग ज्यावेळेस आपली राज्यघटना तयार झाली तेव्हा या पदाची तरतूद कुठे करण्यात आली? कलम क्रमांक 93 मध्ये केली लोकसभेसाठी आणि राज्यसभेचे सभापती या ठिकाणी झाले कलम क्रमांक 89. येस, सगळ्यात महत्वाचा खूप छोटा आणि तुमच्या बरोबर शेअर केला. ठीक आहे, आता या पदाचं महत्व काय आपल्याला ते समजून घ्या. बघा, पदनाम श्रेणी तुम्ही ऐकलं असेल, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान असे आपल्याकडे पदनाम श्रेणीचे 28 ते 30 आपण हे केलेले. तर त्याच्यामध्ये 6व्या क्रमांकावर आहे लोकसभेचे अध्यक्ष, लोकसभा अध्यक्ष हे कितव्या क्रमांकावर आहे? 6व्या क्रमांकावर. मग आता 6व्या क्रमांकावर हे एकटेच आहेत का? तर यांच्या जोडीला आहेत चीफ जस्टिस ऑफ इंडिया, भारताचे जे सरन्यायाधीश आहे यांच्या सोबत यांना स्थान मिळालेलं आहे. लक्षात राहिलं? ओके, दुसरी महत्वाची गोष्ट, ह्या पदाचं एक महत्व काय माहितीये? आपण बघणार आहोत हे राजीनामा बडतर्फ काय आहे. लोकसभेचे अध्यक्ष आपला राजीनामा हे उपाध्यक्षांकडे देतात आणि उपाध्यक्ष अध्यक्षांकडे देतात. पण ह्या पदाचं महत्व इतकं अनन्यसाधारण आहे की त्यांनी ज्या क्षणी राजीनामा दिला, आता ही गोष्ट लक्षात घ्या, राजीनामा देणार ते उपाध्यक्षांनाच, ओके, पण त्या क्षणी त्यांना काय झालेलं आहे, तात्काळ प्रेसिडेंटला कळवायला पाहिजे, हे त्यांना इम्पॉर्टंट आहे. ओके, काय करायचं आहे, तात्काळ त्यांना प्रेसिडेंटला कळवायचं आहे, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
लक्षात आली ही गोष्ट? ठीक आहे. त्याच्यानंतर हे सुद्धा ऍज अ खासदार म्हणूनच निवडून जातात. पंतप्रधान सुद्धा खासदारच असतात, हे सुद्धा लोकसभेत असतात. आता पंतप्रधान राज्यसभेतही असू शकतात. म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या, सभागृहामध्ये पंतप्रधान हे एका सामान्य खासदाराप्रमाणेच कार्य करतात. पद पंतप्रधानांचं मोठं आहे, पण ते लक्षात घ्या, पण सभागृहामध्ये अध्यक्ष हे पंतप्रधानांपेक्षाही वरच्या खुर्चीवर बसतात. म्हणजे तुम्ही लोकसभा किंवा राज्यसभेचा टीव्ही बघितला असेल, टीव्ही ते आता चाललंय बघा, एकदम जोरदार सेशन्स चालू आहेत, तर त्याच्यात तुम्हाला ही गोष्ट लक्षात आली असेल की ते म्हणजे हे पद एवढं मोठं आहे की जरी खासदार म्हणून सगळे निवडून आलेले असतील तरी सुद्धा त्यांचं पद हे एवढं श्रेष्ठ आहे. आणि त्याच्यानंतर आता इथे लक्षात घ्या, ह्या पदावर असणाऱ्या व्यक्तीला आहे ना, एकतर ही व्यक्ती काय आहे, हा दुवा आहे. सगळ्या परस्पर सगळे जे खासदार आहेत किंवा राष्ट्रपती आणि सगळं मंत्रिमंडळ आहे किंवा परस्पर कामाची नियमावली उत्तम राहावी म्हणून नियमन आणि त्यांचा मेंटेनन्स करण्याचं जे काम आहे ते ह्या व्यक्तीकडे. म्हणजे सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही व्यक्ती निष्पक्षपाती पाहिजे आणि अतिशय संयमी वृत्तीची असावी लागते. ओके, प्रत्येकाला बोलण्याची संधी देणे, कोणाला कुठे बोलण्यात थांबवायचं आहे हे त्यांना कळता आलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी आहेत. बरोबर आहे. म्हणजे ते कोणावर डिपेंड नसले पाहिजेत. ओके, त्या पदाचं इतकं महत्व आहे, त्याला इतके पॉवर्स आहेत. म्हणजे अर्थात आपण ज्यावेळेस त्याचे कार्य अध्यक्षांचे कार्य काय आहे आणि ते सगळं बघू त्यावेळेस हे जास्त डिटेलमध्ये क्लिअर होईल. लक्षात आलेत हे मुद्दे छोटे छोटे? ओके, आणि हेही गोष्ट लक्षात घ्या की समोरचा व्यक्ती बोलतोय. आता तुम्हाला गंमत सांगते, एकदा जवाहरलाल नेहरू पहिली आपली जी लोकसभा होती, पहिल्या लोकसभेचे अध्यक्ष कोण होते? ग वा माळवणकर, जी व्ही माळवणकर, बरोबर. त्यावेळेस म्हणजे मी हा किस्सा वाचलेला आहे, जवाहरलाल नेहरू हे लोकसभा अध्यक्षांना म्हणजे त्यांची सभागृहात बैठक सुरू होती आणि तेव्हा त्यांना काहीतरी दोनच प्रश्न वगैरे अलाउड होते की तुम्ही एवढेच विचारा, आणि अध्यक्षांना डावलून पंतप्रधान आहे मी, मला कसे काय डावलू शकतात म्हणून नेहरू अजून प्रश्न विचारत होते. ओके, त्यावेळेस त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की आता तुम्ही बसा, तुम्हाला मी उद्या संधी देणार आहे, आता मी ऐकून घेणार नाही. आणि त्यांनी डायरेक्टली आपला मोर्चा दुसऱ्या खासदाराकडे म्हणजे त्याला बोलण्याची संधी देण्यासाठी वळवलेला होता. म्हणजे इतका निर्भीडपणा या पदावर असणाऱ्या व्यक्तीला असणे आवश्यक आहे. ठीक आहे, सो लक्षात आलंय. आता बघा इथे आपण जे छोटे छोटे प्रश्न कव्हर करतोय त्या प्रश्नांचं महत्व तुम्हाला समजतंय, त्यांचं पद काय आहे, त्यांची निवडणूक म्हणा किंवा कुठून हे सुरू झालेलं आहे, कसं सुरू झालेलं आहे, हे मी तुम्हाला इथे छोटे छोटे एक्सप्लेन केलं. ठीक आहे, आता ह्याच्यासोबत आता एकदम नॉर्मल पॉइंट्स आहेत, पण एक्झाम मध्ये इथेच गोंधळ होतो. आता पदाची निवड काय होतं, ज्या वेळेस लोकसभे म्हणजे नवीन जी लोकसभा असते, नवीन लोकसभेची ज्यावेळेस पहिली बैठक होते त्या पहिल्या बैठकीमध्ये काय होतं, प्रोटेम अध्यक्ष येतात आणि त्याच बैठकीमध्ये प्रोटेम अध्यक्ष आल्यानंतर यांची निवड झाल्यानंतर पहिल्यांदा लोकसभेच्या अध्यक्षांची निवड केल्या जाते. ओके, लोकसभेच्या नवीन लोकसभेच्या पहिल्या बैठकीत, नवीन लोकसभा फर्स्ट मीटिंग. ओके, आता इथे लक्षात घ्या, आता ही जी निवड आहे ही कशी होते, साधारणपणे पहिल्याच बैठकीमध्ये होत असते, हे लक्षात घ्या. आता ही जी निवड आहे ही कशी होत असते, कोण सांगू शकतं कमेंट सेक्शन? इथे साधा बहुमत पाहिजे की विशेष बहुमत पाहिजे आहे? येस, खूप इंटरेस्टिंग आहे. हा, कोण असतं? तर एक गोष्ट लक्षात घ्या, याच्यासाठी फक्त साध्या बहुमताची गरज आहे. कशाची? साध्या बहुमताची. ओके, आणि ज्या वेळेस लोकसभे अध्यक्षांची निवड होत असते त्यावेळेस प्रोटेम अध्यक्ष हे त्या सभेचे अध्यक्षस्थान भूषवित असतात. ओके, तो त्या सभेचा अध्यक्ष असतो. आता ह्याच्याच सोबत उपाध्यक्षांबद्दल आपण चर्चा केली तर लक्षात घ्या, उपाध्यक्ष हा या पदाबद्दल लक्षात घ्या, यांची नेमणूक कोण करणार, हे कोण ठरवणार? यांची नेमणूक कधी होणार हे ठरवण्याचा अधिकार लोकसभेच्या अध्यक्षांना दिलेला आहे. समजतंय? येस, ही बेसिक गोष्ट आहे, तुम्हाला लक्षात आलेली आहे का? हा, असं काही नाहीये. लोकसभेचे अध्यक्ष जे आहेत ते उपाध्यक्षांच्या निवडीची तारीख आणि वेळ निश्चित करत असतात आणि ह्यांची जी आहे ती फर्स्ट मीटिंगला होत असते. डन. ओके, आता पुढचा महत्वाचा प्रश्न लक्षात घ्या, पदाची पात्रता एकदम डोक्यामध्ये फिक्स ठेवा, ती म्हणजे घटनेत नमूद नाही. ही काय असली पाहिजे ह्याच्याबद्दल घटनेत कुठेच उल्लेख केलेला नाही. पण एक गोष्ट लक्षात घ्या, एक संकेत पाळला जातो. आता इथे पण एक छोटीशी इंटरेस्टिंग स्टोरी आहे. ओके, संकेत आहे काय? अध्यक्ष काय असले पाहिजे? सरकारी पक्षातील, म्हणजे ज्या पक्षाचं सरकार आलेलं आहे त्या पक्षातलाच खासदार अध्यक्ष असला पाहिजे, असा संकेत पाळला. संकेत, आता संकेत काय आहे याच्याबद्दल आपण नंतर चर्चा करणार आहोत. ओके, आणि उपाध्यक्ष जे आहेत ते विरोधी पक्षातले असावे असा संकेत पाळलाय 11व्या लोकसभेपासून.
विरोधी पक्षाचा जो कोणी नेता सभागृहामध्ये निवडला जातो तो असला पाहिजे. विरोधी पक्षाचा जो नेता आहे असा 11व्या लोकसभेपासून एक प्रघात पडलेला आहे. आता आपली 18वी लोकसभा सुरू आहे, ओके नाही? तर बघा, म्हणजे तुम्हालाही माहिती आहे की आता उपाध्यक्षांची निवडणूक अजून झालेली नाहीये. म्हणजे आपले जे विरोधी पक्ष नेता आहेत राहुल गांधी, हे या पदावर बसतील की त्यांची निवडणूक होणार आहे, याच्याबद्दल सध्या चर्चा चालू आहे, न्यूजमध्ये गोष्टी चालू आहेत, म्हणून मी हा मुद्दा इथे आता कव्हर केलेला आहे. लक्षात येत आहे? बघा, हा सरकारी पक्ष असं दिलेलंच नाही, असं काहीच नाहीये. बघा, PA Sangma, okay, जेव्हा आपल्याला स्वातंत्र्य मिळून 50 वर्ष झाली, म्हणजे कधी 47 ते 97, त्यावेळेस PA Sangma यांना विरोधी पक्षात असून सुद्धा बिनविरोध लोकसभेच्या अध्यक्ष या पदी निवडले. म्हणजे त्यावेळेस काहीतरी त्यांचा 50वा वाढदिवस पण होता, तर त्याच्या निमित्त आणि त्यांचं ओव्हरऑल राजकीय आणि सामाजिक कार्य बघता त्यांना लोकसभेच्या अध्यक्षपदी बिनविरोध निवडलेलं होतं. ओके, म्हणजे असं काही नाहीये. अशी तर बघा, प्रश्न विचारताना असं विचारला जाईल की लोकसभेचे अध्यक्ष हे सरकारी पक्षातीलच असावेत, पक्षातीलच असावेत, तीलच नाही. लक्षात घ्या, का? कारण हे स्टेटमेंट स्ट्रॉंग झालेलं आहे. पक्षातीलच असावे असा संकेत पाळला जातो. येस, अशी तरतूद राज्यघटनेमध्ये आहे तर विधान चूक आहे, पण असा संकेत पाळला जातो असं म्हटलं तर ते विधान बरोबर आहे. Is that clear everybody? छोटासा मुद्दा आहे. ओके, फक्त PA Sangma यांच्या बाबतीत काय झालेलं होतं, तो एक मुद्दा हे झालेला होता. चला नेक्स्ट मुद्दा बघा, पदावधी. आता ह्याचा पण पदावधी दिलेला नाही किती असतं, पण लक्षात घ्या, साधारणपणे खासदारकी 5 वर्षाची असते, बरोबर आहे. म्हणजे त्या लोकसभेची खासदारकी म्हणण्यापेक्षा लोकसभेचा जो कार्यकाळ असेल तेवढं. बघा, आपण इथे बघूया अध्यक्ष आणि इकडे आहेत उपाध्यक्ष. हा, तर अध्यक्षांचा लोकसभा कार्यरत असेपर्यंत आणि हे सुद्धा लोकसभा कार्यरत असेपर्यंत. ओके, पण एक गोष्ट लक्षात घ्या, प्लस न्यू लोकसभा, नवीन लोकसभा इलेक्शन्स वगैरे सगळं जे आहे, नवीन लोकसभा पहिल्या बैठकीपर्यंत हे कार्यरत राहतात.
पहिल्या बैठकीपर्यंत हे लोकसभा अध्यक्ष या पदी कार्यरत राहतात आणि ज्या वेळेस नवीन लोकसभेची जी पहिली बैठक असते त्याच्या तात्काळ आधी, काही वेळा आधी हे त्यांचा राजीनामा देऊन टाकतात आणि मग तिथे प्रोटेम स्पीकर येतात आणि मग पुन्हा अध्यक्षपदाची नेमणूक केल्या जाते, निवडणूक घेतल्या जाते असं म्हणा. ओके, लक्षात राहिलंय, उपाध्यक्ष हे लोकसभेच्या कार्यरत पर्यंत असतात, पण अध्यक्ष जे आहेत ते इथे कंटिन्यू राहतात. आता ह्याच्यामध्ये अजून बरेचसे मुद्दे आहेत, पुढे आपण बोलूया त्याच्याबद्दल. ठीक आहे, ओके. आता आपण बघणार आहोत पुढचा भाग. त्याच्यामध्ये काय म्हटलंय बघा, लक्षात घ्या, पदरिक्त राजीनामा आणि बडतर्फी. ओके, आता ह्याच्या ज्या तरतुदी आहेत त्या दोन कलमांमध्ये दिलेल्या आहेत. कोणते कोणते दोन कलम आहेत तर लक्षात घ्या, एक आपल्याला बघायचं आहे कलम क्रमांक 94 आणि एक बघायचं कलम क्रमांक 96. ओके, कलम क्रमांक 94 काय सांगितलेलं आहे की पद रिक्त कधी होऊ शकतं, कधी होऊ शकतं, ज्या वेळेस लोकसभेचं सदस्यत्व संपुष्टात येईल तेव्हा. काय म्हटलंय, लोकसभेचे सदस्यत्व संपले म्हणजे त्यांचा खासदारकीचा जो टर्म आहे ते टर्म कंप्लीट झालं, लक्षात आलं, खासदारकी कंप्लीट झाली की संपला विषय. ओके, आता राजीनामा आपण बघितलं कोण कोणाला देणार आहे. येस, त्यांना रेझिग्नेशन द्यायचं असेल तर आपण मगाशी पण एक मुद्दा क्लिअरली बघितला होता, काय होणार आहे तर अध्यक्ष जे आहेत ते उपाध्यक्षांना देणार आहेत, बरोबर आहे, आणि उपाध्यक्ष जे आहेत ते अध्यक्षांना देणार आहेत, बघितलं होता. पण अध्यक्षांनी राजीनामा दिला की त्यांना काय झालेलं आहे, अध्यक्षांनी लगेचच प्रेसिडेंटला कळवणं बंधनकारक केलेलं आहे. काय म्हटलंय, लगेचच कळविणे, राष्ट्रपतींना कळविणे. आपण ज्यावेळेस पदाचं महत्व बघत होतो त्यावेळेस सुद्धा हा मुद्दा आपण क्लिअर केला होता, राईट, लगेच प्रेसिडेंटला कळवणे. आता हे दोन मुद्दे झाले. आता तिसरा महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या, तो म्हणजे आहे बडतर्फ. ओके, बडतर्फ म्हणजे काय, त्यांना पदावरून काढून टाकायचं. तर इकडे दोन बेसिक मुद्दे पहिले सांगते की त्यांना कोणीही बडतर्फ करू शकत नाही. त्यांना लोकसभेच्या सर्व सदस्यांनी काय म्हटलेलं आहे, त्या लोकसभेचे सर्व सदस्य जेवढे आहेत तेवढे, ओके, त्याचं बहुमताद्वारे त्यांना काढता येणार आहे. काय म्हणलंय, लोकसभाच्या सर्व सदस्यांच्या बहुमताद्वारे त्यांना पदावरून काढण्यात येणार आहे. आता इथे आपल्याला गोंधळून टाकणारा प्रश्न काय आहे की लोकसभेच्या 2/3 बहुमताद्वारे किंवा किमान 2/3 बहुमताद्वारे त्यांना पदावरून दूर करता येतं असं जर का आपल्याला विचारलं तर ते विधान काय होणार आहे, 100% चुकीचं होणार आहे, रॉंग. त्यांनी काय सांगितलंय लक्षात घ्या, त्या लोकसभेमध्ये जेवढे सदस्य आहेत म्हणजे लोकसभेचे जेवढे खासदार आहेत त्या खासदारांचं बहुमत, आता त्या बहुमताची एक्झॅक्ट व्हॅल्यू किंवा त्याची मिनिमम क्वांटिटी किती हे सांगितलेलं नाही.
हा मुद्दा प्रकर्षतेने लक्षात ठेवा सर्वांनी. ओके, त्याच्यानंतरचा सगळ्यात एक महत्वाचा मुद्दा, त्यांना जे बडतर्फ करायचं आहे ते डायरेक्ट करू शकतात का? नाही, तर त्यांना 14 दिवसाच्या पूर्वीची 14 दिवस पूर्व नोटीस द्यावी लागते. ओके, ती नोटीस दिल्यावर किमान 14 दिवस म्हणजे 14 दिवसाचा कालखंड पाळावा लागतो. ओके, त्याच्यावर ह्या नोटीसीवर लक्षात घ्या 50 MPच्या म्हणजे खासदारांच्या सह्या असल्या पाहिजेत आणि मग त्यांच्या बडतर्फीचा जो प्रस्ताव आहे तो 15व्या दिवसापासून पुढे लागू करण्यात येतो. Is that clear? हे तिन्ही मुद्दे, 14 दिवसांची पूर्व नोटीस, 50 सह्या, हे सगळं कुठे दिलंय? कलम क्रमांक 94 मध्ये दिलेलं आहे. ओके, मग आता कलम क्रमांक 96 काय सांगतं? पहिली गोष्ट की ज्या वेळेस त्यांच्यावर बडतर्फीचा प्रस्ताव असतो त्यावेळेस ते सभागृहात उपस्थित राहू शकतात का? येस, प्रेझेंट राहू शकतात, उपस्थित राहू शकतात. दुसरी गोष्ट, ते कामकाजात भाग घेऊ शकतात. ओके, भाग घेऊ शकतात. डन. तिसरी महत्वाची गोष्ट, ते काय करू शकतात लक्षात घ्या, ते मतदानात भाग घेऊ शकतात, मतदानात भाग घेऊ शकतात. मग काय करू शकत नाही तर निर्णायक मत देऊ शकत नाही. काय म्हटलंय? निर्णायक मत ते देऊ शकत नाही. Is that clear? 94 आणि 96 बघा, 93, 94, 95, 96, पण 94 आणि 96 हे क्लोज आहेत म्हणून मी तुम्हाला इथे सांगितलं की ज्या वेळेस त्यांच्यावर बडतर्फीचा प्रस्ताव मांडलेला असतो किंवा तसा प्रस्ताव सुरू असतो त्यावेळेस या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या फॉलो करणं गरजेचं असतं. म्हणजे त्यांचं पद रिक्त या कारणाने होईल, राजीनाम्याची ही कंडिशन आहे आणि बडतर्फ होणार असेल तर एवढ्या सगळ्या कृती त्यांना पार पाडाव्या लागणार आहे. नीट शांततेने ऐका, याच्या बाहेर एकही क्वेश्चन नाही. तुम्ही बोललात तर मी काहीही हरायला तयार आहे, ह्याच्या बाहेर काही प्रश्न येणार नाही. कलम क्रमांक 94 आणि 96. ठीक आहे, आता पुढे बघा, उपाध्यक्ष किंवा अन्य व्यक्तींचा अध्यक्षपदी बसण्याचा मुद्दा, हे आहे आर्टिकल नंबर 95. काय आहे आर्टिकल नंबर 95? ह्याच्याशी रिलेटेड ही गोष्ट आहे. आता तुम्हाला एकदम सोपं करून मी सांगते, ओके, तसं लक्षात ठेवा. दोन कंडिशन्स आहेत, okay, and both the conditions are, एक गोष्ट आहे ते म्हणजे पद रिक्त असणे. काय आहे? एक कंडिशन आहे पद रिक्त असणे, आणि दुसरी गोष्ट कंडिशन आहे ती म्हणजे गैरहजर असणे.
बघा आता ह्याच्यामध्ये एक गोष्ट काय आहे, पद ज्या वेळेस रिक्त आहे ना बाळांनो, तर लवकरात लवकर पद भरणे हे प्रेसिडेंटची जबाबदारी आहे. म्हणजे जबाबदारी म्हणजे काय मला सांगायचं आहे, तर राष्ट्रपती लोकसभेतील कोणत्याही व्यक्तीला या पदी नेमू शकतात. पद जर का रिक्त असेल तर कोणाचं, लोकसभा अध्यक्ष स्पीकरचं. ओके, आणि जर का ते गैरहजर, आता हा मुद्दा आपण जाऊया, गैरहजर म्हणजे काय, समजा अध्यक्ष अनुपस्थित असतील तर उपाध्यक्ष येणार, बरोबर आहे. काय म्हटलंय लक्षात घ्या, अध्यक्षांच्या जागी उपाध्यक्ष. त्याच्यानंतर आता एखाद वेळेस असं होईल अध्यक्षही नाहीयेत उपाध्यक्षही नाहीये, मग कोण असेल, तर इकडे पुढचा मुद्दा येणार ते म्हणजे 10 लोकांचं म्हणजे 10 खासदारांचा एक पॅनल, ज्याला अध्यक्षीय पॅनल म्हटलं जातं. जे महत्तम व्यक्ती आहेत त्यांच्या पॅनलद्वारे व्यक्ती तिथे बसणार. आणि समजा हे दोघं नाहीयेत मग आणि 10 पॅनल मधलेही व्यक्ती अनुपस्थित आहेत, मग अशा कंडिशनमध्ये लोकसभेतील जे ज्येष्ठतम व्यक्ती असेल त्यांच्यापैकी एकाची निवड करून त्यांना अध्यक्षस्थानी बसवणार आणि जो कोणी व्यक्ती अध्यक्षस्थान भूषवणार त्याला त्या पदावर बसल्याचे सगळे हक्क अधिकार मिळणार आहेत. कळलं? म्हणजे गैरहजर असेल, लक्षात घ्या, गैरहजर असेल तर कोण आहे, सगळा अधिकार लोकसभेला मिळालेला आहे. म्हणजे लोकसभा गैरहजर असेल तर त्यांच्यातला एक स्पीकर नेमू शकते. पण जर का ते पदच रिक्त असेल तर इकडे प्रेसिडेंटवर ती जबाबदारी असणार आहे की प्रेसिडेंटने ते पद लवकरात लवकर भरणं अपेक्षित आहे. हे कलम क्रमांक 95 मध्ये नमूद केलेलं आहे. ठीक आहे, हा सूक्ष्म, अतिशय सूक्ष्म असा फरक आपण इथे शिकलेलो आहोत. बऱ्याच वेळेस प्रश्न वाचताना आपण पद रिक्त आणि गैरहजर या गोष्टींकडे लक्ष देत नाही, जे आता आवर्जून आपण पुरवणं गरजेचं आहे. डन. I hope तुम्हाला लक्षात आलं असेल. बघा, हा मुद्दा घेण्यामागचं कारण काय आहे, अध्यक्ष उपाध्यक्ष यांच्या निवडीशी संबंधित सध्या खूप न्यूजमध्ये आहे. सो आपण हे जे शिकलेलो आहोत हे प्युअर कोर कॉन्स्टिट्युशनल लेवलने शिकलेलो आहोत. लक्षात येते मित्रांनो, आपण ह्याच्यामध्ये फॅक्च्युअल डिटेल्स कव्हर केलेल्या नाही. आता ह्याच्यात अजून ऍडिशन काय, तर अध्यक्षांची कार्य काय असणार आहेत ती आपल्याला घ्यायची आहेत. आणि दुसरा महत्वाचा ह्याच्याशी रिलेटेड सगळे फॅक्च्युअल डाटा आहे त्याच्याशी संबंधित एक व्हिडिओ आपण लवकरात लवकर प्रेझेंट करू. ओके, I hope तुम्हाला आवडलं असेल. आवडलं असेल ना मित्रांनो तर आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. ओके, आणि तुमचे जे काही डाऊट्स असेल कमेंट सेक्शनमध्ये टाका, मी नक्कीच तुम्हाला तुमच्या सगळ्या गोष्टी पुरवण्यासाठी सहाय्यही करेन आणि I just love to help जर का तुम्ही तेवढ्या ताकदीने लढत असाल. पण ही कन्सेप्ट आता तुमचा ह्याच्यातला एकही प्रश्न, एकही मार्क चुकला नाही पाहिजे. डन, डील डन, चुकणार नाही. All the best.